जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यात एकही पुढारी असा दाखवून द्या ज्यांनी लोकहिताच्या योजना आतापर्यंत स्वतः दिल्या आहे। आहेत जिल्ह्यात आमच्या परिवाराशिवाय कुठल्याही पुढाऱ्याने एकही योजना देण्याचा काम केले नाही परंतु नेहमीच आम्ही नागरिकांसाठी राबवित असलेल्या लोकहित्याच्या योजनांना तक्रारी करून बंद पाडण्याचे काम विरोधकांनी केले आहे असा घणाघात आरोप राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री नंदुरबार विधानसभा मतदार संघाचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावेत यांनी नंदुरबार तालुक्यातील गावी जनतेशी संवाद या कार्यक्रमादरम्यान केला आहे सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार आणि आम्हाला काय वाटतंय की तुम्हाला दिलं तर आम्हाला आनंद आहे आणि म्हणून आम्ही देतो तुम्ही सांगा बरं इतके वर्ष आहे आमचे वडीलधारी मंडळी बसलेली आहे तर एक असा पुढारी दाखवून द्या मला की तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला मदत केली एक पुढारी दाखवून द्या जिल्ह्यामधला काय आहे तर त्यांना काही करायचं नसतं काही योजना झाल्या तर त्याच्या तक्रारी करायच्या आम्ही शेतकऱ्यांना विहिरी दिल्या तेव्हा तक्रारी केल्या संजय निराजाच्या योजना ते दिल्या तेव्हा तक्रारी केल्या भांडे द्यायला सुरुवात केली तिथे तक्रारी केल्या गायी दिल्या त्याला तक्रारी करायची काय हो करत तर नाहीच होता पण थांबवायचं काम करायचं योजना तर ही ही वृत्ती असते पुढाऱ्यांची आम्ही आम्ही अडथळा करत नाही त्याने एखादं चांगलं काम करत असेल आम्हाला बी पत्र लिहितायचं पण आम्ही अडवत नाही जाऊ द्या लोकांच्या हितासाठी आहे लोकांना मदत होते तर ह्या ह्या दृष्टिकोनातून आम्ही बघतो आणि म्हणून हे जे काही राहिलेलं आहे काय तुमच्या अडी अडचणी असतील म्हणून मी हे सुरू केलंय <laughs>